नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. माननीय बाबुराव कदम आमदार झाल्यामुळे hadgaon तालुक्यातील मानवाडी येथील हनुमान मंदिरामध्ये महाप्रसाद व कीर्तनाचे आयोजन. पाहूया सविस्तर बातमीपत्र आमचे प्रतिनिधी भगवान देशमुख यांच्याकडून. माननीय आमदार बाबुराव कदम साहेब युवा मंचच्या कार्यकर्त्यांच्या वतीने बाबुराव कदम साहेब यांची आमदारपदी निवड झाल्यामुळे आज शनिवारी hadgaon तालुक्यातील मानवाडी येथे महाप्रसाद व भजन कीर्तनाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. चला तर पाहूया याविषयी बातमी.
Mathrubhumi marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण आहोत मानवाडी येथे आणि इथे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. पंगत दिलेली आहे. बाबुराव कदम साहेबाचे कार्यकर्ते. सर, आपलं नाव?
तुकाराम राजाराम तवर, कंजारा.
कशासाठी ठेवले तुम्ही, काय झाले?
मानवाडी जय हनुमान संस्थान मानवाडी येथे एक कार्यकर्त्याची सद्भावना होती की बुवा मानवाडी देवस्थानला एक महात्म्य आहे. त्या महात्म्याच्या विषयानं एक बाबुराव साहेबा, मी बाबुराव युवा मंच म्हणून hadgaon आणि हिमायतनगर तालुक्यातील जे साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना खुणगाट बाळगली होती की बुवा मानवाडी येथे एक आपल्या साहेब निवडून आल्याच्या नंतर साहेब निवडून येणार आता हे तर 100% खरंच आहे, पण अधिक मताधिक्यानं निवडून यावं म्हणून एक सद्भावना ठेवून आमच्या सगळ्या hadgaon आणि हिमायतनगर तालुक्याच्या मी बाबुराव युवा मंचच्या वतीनं इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि आलेल्या सर्व भाविक भक्ताचं आमच्या मी बाबुराव युवा मंचकडून व आमचे आमदार लोकनेते बाबुरावजी कोहळीकर साहेब यांच्या वतीनं आम्ही सगळ्याचे सर्व आलेल्या भक्तमंडळीचे आभार व्यक्त करतो.
आणि आपण जो याच्यात काही योगदान दिलेलं आहे, कशासाठी?
हो, जय श्रीराम.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
जय श्रीराम. माझं नाव नागनाथ विश्वांबर मांडवकर. मी राहणार पोफाळी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मानवाडीमध्ये आपला प्रसाद देण्याचं एकच कारण आहे, हे जागृत मानवाडी हनुमान मंदिर. आपण इथं आपल्या मुलाचा नवस केला होता की आपल्याला मला पुत्रप्राप्ती झाली पाहिजे. त्या उद्देशानं आपण इथं प्रसादाचा कार्यक्रम ठेवला आणि सोबतीला आपले नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदमजी यांचा पण प्रसाद आपल्याला लाभलेला आहे.
मित्रांनो, आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मातृभूमी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बातमी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.